जगातील सर्वाधिक प्रामाणिक वफादार प्राण्यांनी म्हणजेच कुत्र्यांनी चक्क दोन सिंहाशी हे प्राणी भिडले आहेत आणि गायीचं रक्षण केलेलं आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये मोठ्या धाडसाने या कुत्र्यांनी गायीला वाचवलं आहे. नेमकं घडलं काय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या SS browstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. जंगलातील हिंस्त्र प्राणी रहिवासी भागात शिरल्याच्या अनेक घटना तुम्ही पाहिल्या असतील. बिबट्या, वाघ, हत्ती, अस्वल असे विविध प्राणी अनेकदा अन्न पाण्याच्या शोधात रहिवासी भागात येत असतात. तुम्ही अनेकदा अशा बातम्या ऐकल्या असतील, पण तुम्ही कधी गावात सिंह शिरल्याची बातमी ऐकली नसेल. गुजरातमध्ये मात्र ही धक्कादायक घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये गावात शिरलेल्या दोन सिंहावर ही दोन पाळीव कुत्री वरचढ ठरल्याचे दिसत आहे. आशियाई सिंहासाठी प्रसिद्ध असलेल्या गीर राष्ट्रीय उद्यानापासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर असलेल्या अमरेली येथील सावरकुंडला येथे ही घटना घडली. रविवारी मध्यरात्री दोन सिंह जंगलातून बाहेर आले आणि रहिवासी भागात फिरू लागले. यावेळी त्यांची नजर एका गोट्यावर गेली, जिथे अनेक गायी बांधल्या गेल्या होत्या. सिंहाने गोट्यात जाण्याचा प्रयत्न करताच गोट्याची राखण करणारे दोन कुत्रे आले आणि सिंहांना पाहून भुंकायला सुरुवात केली. एका बाजूने सिंह डरकाळी फोडत होता, तर दुसऱ्या बाजूला कुत्रेही सर्व शक्तीनिशी त्यांच्यावर भुकत होते. सुदैवाने सिंह आणि कुत्र्यामध्ये लोखंडाचे गेट होते, त्यामुळे कुत्र्यांचा जीव वाचलाय. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. काही वेळानंतर सिंहाने तेथून पळ काढला, तर कुत्र्याचा आवाज ऐकून वॉचमनने बाहेरून पाहिलं, पण तोपर्यंत सिंह पळून गेले होते. ही घटना परिसरात चर्चेचा विषय ठरले. सोशल मीडियावर व्हिडिओ पाहून नेटकरी कुत्र्यांच्या धाडसाचं मात्र कौतुक करत आहेत. सावरकुंडला येथे ही घटना उघडकीस आल्यानंतर वन अधिकारी अलर्ट झालेत. अधिकाऱ्यांच्या मते अन्न पाण्याच्या शोधात सिंह रहिवासी भागात आले असावे. मिळालेल्या माहितीनुसार अमरेली, जुनागड जिल्ह्यातील लोकवस्तीच्या भागात सिंह पहिल्यांदाच फिरताना दिसलेत. 2020च्या जनगणनेनुसार गुजरातमध्ये 774 आशियाई सिंह होते. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या SS browstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.